उन्हाळ्यामध्ये प्रत्येक घरामध्ये या ना त्या कारणाने दही खाल्लंच जातं किंवा मग त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. पण हे दही प्रत्येकाचंच डेअरीसारखं अगदी घट्ट मलाईदार बनत नाही किंवा मग त्याला वर असं खूप सारं पाणी सुटतं आणि जरी जमलं तर ते बऱ्याचदा आंबट होतं. ह्या सर्व गोष्टी का होतात त्यासाठी काही कारणं आहेत, त्यासाठी काही टिप्स आहेत. त्यामुळे माझं दही नेहमी असं घट्टसर बनून तयार होते आणि अजिबात आंबट न होणारं दही माझं असं तयार होते. नमस्कार, मी अनुराधा, anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण दही कसं बनवायचं ते पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, दही आंबट होतं किंवा मग ते पातळ होतं किंवा मग ते असं व्यवस्थित लागलं जात नाही. तर ह्या सर्व गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप करणार आहोत. छोट्या मोठ्या टिप्स आहेत, त्यामुळे अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हे दही लावत असाल तरी चार ते पाच तासामध्ये तुमचं हे दही छान घट्टसर बनून तयार होणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करू. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. मी फुल फॅट म्हशीचं दूध घेतलं आहे. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, गाईचं, म्हशीचं. शक्यतोवर दही बनवताना म्हशीचं दूध घ्यायचं, कारण ते फुल फॅट क्रीमचं असतं, त्याचं दही छान घट्ट बनून तयार होते. म्हणून मी इथे म्हशीचं दूध घेतलं आहे. इथे मी सर्वात प्रथम दूध गरम करून घेणार आहे, कारण बऱ्याचदा म्हशींना आणि गायींना काही लस दिल्या जातात, त्यामुळे मी हे दूध इथे गरम करून घेणार आहे. आता हे दूध खाली पातेल्याला लागू नये म्हणून अगदी घोटभर पाणी टाकायचं आणि पातेलं हलवून घ्यायचं. नंतर हे पाणी काढून घ्यायचं, त्यानंतर यामध्ये दूध ओतायचं. असं केल्याने दूध अजिबात खाली लागत नाही आणि दूध छान उकडलं जातं. आता या दुधाला मी लो टू मीडियम गॅसवर एक छान खळखळून उकळी काढून घेणार आहे. बऱ्याच जणांचं बरेचदा दूध असं उतू येतं, त्यामुळे दूध सांडलं जातं. तर अशा वेळेस तुम्ही यावर एखादी पळी किंवा मग चाळणी ठेवू शकता, म्हणजे दूध वर येत नाही आणि ते उतू जात नाही. मी हे दूध छान चमच्याने मिक्स करत साधारणतः उकळी आल्यानंतर साधारणतः तीन ते चार मिनिटं हे दूध छान उकळून घ्यायचं, कारण बरेचदा दुधामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं असतं, त्यामुळे हे दूध छान उकळून घ्यायचं. असं दूध उकळून घेतल्यामुळे त्यातील पाणी आटल्या जातं, म्हणून हे दुधाला उकळी आल्यावर एक तीन ते चार मिनिटं हे दूध इथे मी छान उकळून घेतलं आहे. आता गॅसवरून हे दूध काढून घेऊयात आणि थोडा वेळ हे गार करून घेऊयात. जर लगेचच गरम गरम दुधामध्ये तर ते दही नासल्यासारखं होतं आणि हलके हलकेसे बुडबुडे येतात, टेस्टही खराब येते आणि पाणी सुटल्या जातं. साधारण अर्ध्या तासानंतर आपलं हे दूध कोमट झालं आहे. यामध्ये जर असं बोट डुबवलं आणि मनातल्या मनात एक ते दहा अंक म्हटले तर हाताला हलकासा चटका लागतोय, तर तेव्हा समजायचं की आपलं हे दूध अगदी विरजण लावण्यासाठी परफेक्ट आहे. दही लावताना आपल्याला दूध हलकसं कोमट घ्यायचं आहे. इथे मी दही लावण्यासाठी तीन चमचे विरजण घेतलं आहे. विरजण घेताना जे दही घेतलं आहे ते छान घट्टसर घेतलं आणि ते फेटून घेतलं म्हणजे आपलं दही छान घट्टसर बनून तयार होते. आणि विरजण घेताना ते थोडंसं कमी आंबट असावं. आता ज्या पातेल्यामध्ये मी दही लावणार आहे त्याला छान एकसारखं असं थोडंसं विरजण असं लावून घेतलं आहे, म्हणजे दही छान एकसारखं लागलं जातं. जर तुमच्याकडे दही नसेल किंवा विरजण नसेल तर तुम्ही थोडंसं दूध घेऊन त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात तर रात्रभर ठेवून घ्यायचं, म्हणजे तुमचं विरजण तयार होते. असं छान थोडंसं मी सगळीकडे हे दही लावून घेतलं आहे. आता यामध्ये जे आपण दही लावण्यासाठी दूध घेतलं आहे हे घालून घेणार आहे. पातेल्यामध्ये दूध ओतताना थोडंसं असं वरून ओतायचं, म्हणजे आपलं दही छान मलाईदार तयार होईल. आता यामध्ये उरलेल्या विरजनामधले दोन चमचे दही यामध्ये घालून घ्यायचं आणि एक वेळ हे छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्वीकडून व्यवस्थित असं हे आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर या पातेल्यावर असं झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून हे असंच उबदार जागी ठेवायचं, अजिबात हलवायचं नाही. जर तुम्ही हे दही मार्च एप्रिलमध्ये बनवणार असाल तर चार ते पाच तासातच तुमचं हे दही छान घट्टसर बनून तयार होईल. आणि थंडीचे दिवस असतील तर तुम्हाला हे रात्रभर ठेवावं लागेल. तुम्ही जर या पद्धतीने दही बनवलं तर ते अजिबात आंबट होत नाही. फक्त आपल्याला दही तयार झाल्यानंतर हे पातेलं लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. अगदी चाकूने कापू शकाल इतकं छान मलाईदार आपलं दही इथे तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान घट्टसर असं दही आपलं इथे तयार झालं आहे, जेणेकरून तुमचं दही दोन ते तीन दिवस सुद्धा हे असंच राहील. आता हे दही मी तुम्हाला चाकूने सुद्धा कापून दाखवते, किती छान कापल्या जात आहे. छान अशा याच्या वड्या पडल्या आहेत. तर आज मी तुम्हाला अगदी कमी प्रमाणात विरजण वापरून दही कसं बनवायचं ते सांगितलं आहे. दही लावताना किंवा आंबट होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची ते इथे मी सांगितलंय. तर तुम्हाला आजची माझी ही recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि एक वेळ असं दही नक्की बनवून बघा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.